गणेशोत्सवानिमित्त परभणीतील वडगल्ली या ठिकाणी साकारण्यात आलेल्या पर्यावरणपूरक देखाव्यानं सर्वांचंच लक्ष वेधलंय परभणी शहरातील वडगल्ली येथील पूज्य शिंदे झुलेलाल मंदिर या ठिकाणी श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रम राबवत सामाजिक संदेश देत सिंधी समाज बांधव गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असून यावर्षी देखील ग्लोबल वॉर्मिंग हा विषय हाताळत झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यात आलाय मंदिराच्या पहिल्या मजल्यावर हा देखावा अत्यंत मनमोहकरीत्या सजवण्यात आला असून परभणी शहरातील वैद्यकीय क्षेत्रात नावलौकिक असलेले डॉक्टर राहुल आंबेगावकर आणि डॉक्टर राजगोपाल कालानी यांच्या हस्ते फित कापत या पर्यावरणपूरक सामाजिक संदेश देणाऱ्या देखाव्याचं उद्घाटन करण्यात आलं यावेळी समस्त सिंधी समाज बांधव उपस्थित होते तर परभणी शहरातील नागरिकांनी हा देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं यावं असं आवाहन संत कभर रामसेवा मंडळ पूज्य पंचायत आणि प्लास्टिक ही आपल्या पूर्ण जगालाच म्हणेल की भडसणारी समस्या आहे आणि ह्याच्यापासून उपाय काढण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत आहे आणि इथं कुठेही प्लास्टिकचा न वापर करता म्हणजे रद्दीच्या पेपरपासून किंवा या सगळ्या गोष्टीपासून त्यांनी देखाव केलेला आहे हे खूप चांगलं आहे आणि मी सर्व सिंधी बांधवांना आणि पूर्ण परभणीच्या जनतेलाच आवाहन करतो की हा देखा जो देखावा केलेला आहे हो बघण्यासाठी त्यांनी आवर्जून इथं यावे ह्याच्यातून एक खूप चांगला संदेश त्यांनी दिलेला आहे झाडं लावा झाडे वाचवा आणि स्वच्छता आपला जो मेन मूळ उद्देश आहे स्वच्छ ठेवणे आपला परिसर आपलं पूर्ण परभणी जेणेकरून आपल्याला आपल्या रोगराईवर नियम थंडपूर आणि अनेक जण शासनाला जबाबदार होतात प्रशासनाला की हे प्रशासनाचं काम आहे पण अतिशय या देखभावाच्या माध्यमातून अनेक स्लोगन लिहिलेले की आपण स्वतः जबाबदार आहे चांगल्या गोष्टीला वाईट गोष्टीला याबद्दल काय वाटतं सार्वजनिक आरोग्य हे आपल्या स्वतःच्या आरोग्याबरोबरच आपला प्रत्येक सुजान नागरिकाचंसुद्धा हे कर्तव्य आहे फक्त महानगरपालिका किंवा शासनावर अवलंबून न राहता एक नागरिक म्हणून जबाबदार नागरिक म्हणून परभणीचा नागरिक म्हणून म्हणा किंवा एक जबाबदार नागरिक भारतीय नागरिक आहे याचा प्रत्येकाचीच आपली जबाबदारी आहे आपला परिसर स्वच्छ ठेवणे आणि जसं आपण घर स्वच्छ ठेवतो तसंच जर परिसर स्वच्छ ठेवला तर नक्कीच अस्वच्छता दूर होईल आणि हे सगळ्या रोगराई वर आपल्याला नियंत्रण काय लागेल सगळ्या जनतेला हेच आव्हान करू इच्छितो की प्रत्येकाने स्वतःची जबाबदारी ओळखून स्वच्छता हा एक फार मोठा विषय आहे आणि घराची जशी आपण स्वच्छता ठेवतो तशीच आपल्या परिसराची स्वच्छता ठेवा आणि त्याबरोबरच पर्यावरण जे चांगलं राहण्यासाठी ज्या काही आपण गोष्टी करू इच्छित शकतो ते जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने केलं पाहिजे किमान एक झाड प्रत्येकाने लावून झाड जगवलंच पाहिजे कारण येणाऱ्या काळात उष्णतेचा पाणीटंचाईचा खूप मोठा प्रश्न उद्भवणार आहे आणि त्याला आत्तापासून जर आपण प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला या गोष्टीचा सा सामना करावा लागणार नाही आणि सर्वात महत्त्वाचं स्वच्छता ठेवून आपण अस्वच्छता दूर केली तर ज्या काही रोग राई किंवा पावसाळ्यामध्ये मलेरिया डेंगू गॅस्ट्रो हे जे आजार आहेत हे आपल्याला नियंत्रणात करण्यात येईल आणि आपल्या सगळ्यांचं आरोग्य सा चांगलं आहे शुभेच्छा द्या सर्वांना सिंधी गणेश मंडळांनी आज खूप चांगला देखाव हो केला आहे तर या मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व जनतेला गणेशोत्सवाच्या आणि महालक्ष्मीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद काय पद्धतीने करू शकतो आम्ही समाजाचा अध्यक्ष असून असं सांगतो की आम्ही जे सगळे देखावे केले जे स्वतः सह केलेत बाजारातून काही जास्त आम्ही न विकत घेता केले आमचं समाजाला आणि पूर्ण शहराला हेच संदेश असते विशिस्तफळा कचरा कुठे टाकू नका झाडे जगवा झाडे लावा हीच आमची एक आहे आणि हेच आम्ही पुढं हेच ठेवणार आहे तर सगळ्यांची अशा अशा आपले उपक्रम शासनाच्या माध्यमातून शालेय जीवनामध्ये पर्यावरणविषयी एक सिक्रेट विषयच राहायला पाहिजे असं वाटतं बिलकुल वाटतं असं प्रत्येकाने आपण शाळेला या शिक्षण अधिकाऱ्याला आपण तसं निवेदन करायला पाहिजे सगळ्यांनी जास्त डॉक्टर साहेबांनी करायला पाहिजे त्यांना किंवा तुम्ही शाळेमध्ये एक असा अभ्यासक्रम ठेवा आणि शाळेत ज्या आहेत त्यांच्या ग्राउंडमध्ये एक कुठेही झाडे लावा आणि असे आपले उपक्रम इतरांनी साजरे करायला अनेक महाराष्ट्रातले लोक लोकांत काय सांगू इच्छित त्यांना हेच निवेदन करणार आहे मी की तुम्ही सुद्धा दुसऱ्यापासून ग्राहक जे पाहून घ्या कसं असते काय असते कसं आपण झाडे लावायचे शिक्षण घ्या नाही प्रत्येक मोठे मोठे जे आहेत दुसरे लेक्चर त्यांच्या पण आयडिया घ्या आणि तुम्ही झाडे लावा पण स्वच्छ भारत एक सर्व गणेश मंडळ सर्व गण गणेश भक्तांना आमच्या सिंधी गणेश मंडळातर्फे विनंती आहे की खूप वर्षानंतर आम्ही आता पुन्हा वापस आपल्या या गणपती स्थापना गणपती देखाव्यासाठी परत आलो आहे गणपती मंदिर आपल्या देखाव्यासाठी एक चांगला एक उत्कृष्ट असा देखावा आम्ही बनवला आहे हे आपल्या सिंधी मंदिर वडगल्ली पहिल्या मजल्यावर आहे सर्वांना विनंती आहे की आपण पहिल्या मजल्यावर येऊन इथं हा गणपती बघावा आणि जाता वेळेस एक झाड घेऊन जावं त्याच्यासाठी पण एक कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे तुम्ही हा देखावा बघण्यासाठी जरूर या अवश्य या तुम्हाला नमस्कार जेव्हा गणेशोत्सवाची परंपरा सुरू केली बाळ गंगाधर टिळकांनी त्यांना हेच अपेक्षित होतं की समाजामध्ये एकता निर्माण व्हावी हो आणि त्याच्यातून काही परिवर्तन सामाजिक का आणि क्षेत्रात व्हावं सिंधी गणेश मंडळ मी काही आज पहिल्यांदाच बघत नाही मी वर्षानुवर्षी यांचे झाकी देखावे आणि यांची शिस्त बघतो जेव्हा आता जेव्हा आनंद चतुर्दशी डान्स आणि सगळं होतंय आणि ड्रेसिंग आणि हे एकदम अत्यंत सुंदर असतं दरवेळेला वेगवेगळे विषय सामाजिक घेऊनच हे पुढे येते यावेळेला आता पर्यावरण आणि झाडाचं घेऊन आलेलं आहे जो ला ज्वलंत प्रश्न आहे आणि नेहमी राहणार आहे ने, त्याच्यावर काही उपाय आम्ही शोधलेले आहे ते दिलं त्याबद्दल मी शिंदे मंडळाचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की त्याने हा विषय घेतलेला आहे ज्वलंत विषय आणि सर्व नागरिकांना विनंती आहे की या मंडळाच्या या देखाव्याला भेट द्यावी आणि काही बदल आपल्या सर विशेष गणेश मंडळाला स्वतःच्या हाताने सर्व तयार केलेले आहे इथले जे ही डेकोरेशन आहे जे की विकत न घेता स्वतः सर्व मंडळाने सर्व बनत आहे ही ही कृती काय वाटते दुसरी गोष्ट याच्यातून शिकण्यासारखं हे आहे की त्यांनी सर्व जे आहे हे सुद्धा रद्दीतून किंवा जे बनवलेलं आहे प्लॅस्टिकचा वापर इथं कुठं केलेला नाही प्रॅक्टिकली त्यांनी दाखवून दिलेले आहे असे उपक्रम सातत्य पूर्ण होणं गरजेचे निरंतर दीर्घकाल व्हायला पाहिजे कधीच बंद होऊ नये प्रतिनिधी राहुल भाईबळ न्यूज टुडेट ट्वेंटी फोर परभणी